तर मित्रांनो, आज आपण नर्सरीत आलेलो आहे, कारण की आपल्याला भूताचा व्हिडिओ बनायचा आहे आणि आपली गँग आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण की ना लय कॉमेडी होणार व्हिडिओमध्ये. आणि त्याचं जे म्हणजे आपण भूताचं बनवणार आहे त्याला यायला थोडा टाइम लागेल. तर चला. तर मित्रांनो, आपण ही जागा निवडलेली आहे आपल्या शूटिंगसाठी. मस्त जागा आहे इकडे. आता भूतात शूटिंग करायचं म्हटल्यावर भूताला मारायला लागेल ना पहिले इकडे. आता इथलं काय विषय माहिती आहे का, पुढला जो आहे ना त्याला पाण्यात पाडणार आहे ते मागले दोघं जण. हे लोटलं पाण्यामध्ये, तो गेला आता पाण्यात.
वाचवा, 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 मी कोणाला सोडणार नाही.
चाले दोन तीन शब्द बोलच तर हे तर पार तिकडे गेले ना घराकडे पळत. आता काय आहे, घरी असतावर थांबत नाही वाटत. तर मित्रांनो, आता येत आपली पहिले व्हिडिओ निघली, याला पाण्यात लोटून याला आता भूताचा रोल दिलेला आहे. चला, बाकीचे व्हिडिओ तिकडे घेऊ आता. तिथली शूटिंग आता कंप्लीट झाली बरं का. आता आपलं फॉरेस्ट मध्ये शूट आहे दुसरी. हे भूत बांधणार आहे, भूत इकडे फिरवायला आमच्या बरोबर. <laughs> लोकेशन बी मस्त आहे भूताचं पिक्चर बनवायला. तर मित्रांनो, आता काय मोटरसायकल आणि ते नव्हती आणली बरं का, त्याच्यामुळे आपण पुढे शूटिंग आहे ना घरापासूनच काढू. चला मग, आपण चाललो आता घराकडे.
चायला लय दिवस झाले रे, आपण कुठं फिरायला जात नाही, काही नाही. चला ना, जाऊ ना कुठं तरी फिरायला. पण कुठं जायचं?
चला आपल्या गावातल्या जंगलामध्ये.
चालायचं का?
हो, मी नाही तिकडं.
का बर?
हॉटेल मला तिकडं. जाऊ दे, तुला यायचं ते नाही तर नको येऊ, आम्ही जातो.
याचं तर कायमचं असंच राहतं, कुठं निघायचं म्हणल्यावर याचं लय बे वाटतं बुवा याला.
चला चला, जाऊ दे.
चला, आपण जाऊ. का बर? चल ना.
आणि सगळे आज घरी असल्यामुळं सगळे शूटिंगला होते हो. दोन मोटरसायकल आणल्या, निघलो आम्ही नर्सरीकडे आता. गाडीचे शॉकअप उतरेल, पण काय नाही, आता ॲडजस्ट करून घेऊ. या आल्या मोटरसायकली जंगलामध्ये. आणि आपले बाबा आहे VIP. बाबाला ॲक्टिंग जमाना भाऊ, हीच ॲक्टिंग आहे ना लय दोन तीन वेळेस केली तेव्हा जमली बरं का. मित्रांनो, शूटिंग वाटते तेवढी सोपी नसती भाऊ, लय अडचणीचा सामना करावा लागतो तेव्हा ते एक व्हिडिओ बनतो. आणि आपला बाबा डिजिटल आहे, कारण की हातामध्ये घड्याळ आणि बिड्याळ सगळं होतं बरं का. ह्या आत्ता शिक जमलं बरं का ह्या व्हिडिओमध्ये. हे झालं डन. आता बाबाचा रोल असा आहे, इथून उठून सरळ निघायचं त्यांना थांबवायला. हे उठले बाबा, निघले बो जोरात. आणि नेमका आज वार रविवार आला, त्याच्यामुळे सगळे घरीच होते आणि शूटिंगला लय पोरं आलेले होते. आता इथला काय रोल आहे माहिती आहे का, आम्ही इकडून मोटरसायकलीवर येऊ आणि इकडून बाबा आम्हाला अडवणार आहे.
हा.
चल, केलं का? केलं.
हा ना.
यार, सांगितलं ना, थांब, डबल घे. थांब, थांब ना तू बी.
तिकडून उन्हाचं तवा सांगतो ना.
मर गेलो, थांब.
नाही, तो म्हणन पहिले, मग मी म्हणन. काय आलं बाबा, कोण आडू राहिले?
वय मागे.
नाही ए, का? अरे बाबा चकला काय रे? हा सांग. हा.
बोलल्या काय?
हा. केलं चालू हा.
हा. अरे बाबा, चकला का रे?
काय आलं बाबा, काऊन आडू राहिले आम्हाला?
इकडून पुढे जाऊ नका, खतरा आहे.
का बर? वन्स मोर घ्या. लगे हसायचं, आले बाबा चकला काय? वय मागे तू लगे.
अरे ये सांग.
हा.
ए यार बाबा, हे चकलं का रे?
काय आलं बाबा, काऊन आडू राहिले आम्हाला?
इकडून पुढे जाऊ नका, इकडे खतरा आहे.
कायचा खतरा आहे?
जो येतो तो परत जात नाही.
अरे चकला काय बाबा, वय मागे.
होय मागे.
आता हे तर पहिल्यांदाच काढला, आता हे परत आता दुसऱ्यांदा चालू आहे बरं का.
बोल रा.
अरे बाबा, चकलं बिकलं का रे?
काय आलं बाबा, काऊन थांबेले?
इकडं खतरा आहे, इकडून पुढे जाऊ नका.
कशाचा?
जो येतो तो परत जात नाही.
आला पाहिजे बाबा, हे बाबा बी गाण्यासारखं चकलं वाटतं. जाऊ दे आम्हाला बा मागे. पागल होत वाटतं ते. चला. अरे गाडी चालू आहे ना भाऊ.
हे बाबा चिल्लू आहे हम. चलो.
बाकीचे व्हिडिओ आपण मध्ये करणार आहे. तर मित्रांनो, आता सगळे शूट बाहेर झाली, आता फक्त राहिली जेव्हा म्हणजे भूत मारीन आपल्याला ते शूट आता आपल्याला लय मध्ये घ्यायची आहे. चला. ए प्रा बस झालं, थांब. ते काय तिकडून आणि मध्ये हे बघितलं ना ब्लॉग, म्हणजे आपलं भूताचा व्हिडिओ बघण्यासाठी बाकीचे पोरं तर आहेच, पण आपले मित्र पण लय आहे. <laughs> चला, बोलता नाही राहिलं. कुठे रे गाण्या तो भूत तर काय दिसेना पार. आपण निम्म्या जंगलात तर आलोच असेल.
आज काय सांगणार, खरंच येतं बघ ते.
कुठं? मी तर त्याला दांड्यानंच मारीन भूत दिसल्यावर.
आनंद.
पाहिजे भूत दिसलं तर म्हणे कुठे.
चला.
चला पुढं.
कर ना आता. अरे इकडून रस्ता आहे.
अरे आता भूत आहे ना एडिट होऊ राहिलं बरं का.
तुम्ही चप्पल बघा पहिले.
ए चिंग चिंग, ए डबा द्या रे या ना.
टेक्नॉलॉजी, न्यू टेक्नॉलॉजी. आयला बराच मध्ये आलो राव, पाय बी दुखायला लागले माझ्या आता. हा, कुठंतरी ना बसून घेतलं पाहिजे आपण.
आम्ही थोडे पण फिरून येतो.
चालन जा, पण लय लांब नका जाऊ बरं का, कारण की आपल्याला इकडे काही माहिती नाही.
चल.
जा तुम्ही. आपण काय करायचं?
चला, आपण बाहेर बसतो.
बाहेर. हा. चालेल, दोघं तर गेले, आपण मग काय करू आता? इडच बसून घेऊ, इकडे जागा आहे मस्त.
हा, ए, मग चालू चालू मग पायाला दुखले आता, चला.
बस इडच.
चला बसा.
खायला प्यायला काही आणलं पाहिजे होतं राव.
आता भूत आम्हाला खोडा मागून बघतोय बर का, बघून घेतलं त्याने.
तुम्ही थांबा, मी लग करून येतो.
बरं चालेल, लय लांब नको जाऊ बर का.
लई लांब
बरोबर.
खायला काहीतरी आणलं पाहिजे होतं राव आपण.
अरे निवडून तिकडे नव्हतं जायचं.
म्हणजे कुठं गेलं?
अरे यार तिकडे कुठं
इकडं जाय
खायला आपण काहीतरी खायला आणलं पाहिजे होतं राव, एन्जॉय झाला असता नाही का?
हा.
आणला असता रे.
हं?
ये यार दाम, ये निवडा. थांब. हा. मी मोबाईल मध्ये पाहिजे.
हा तू मोबाईल मध्ये पाय ना.
मी रेंज सापडत राहील तर.
हा तू वर मोबाईल आहे का?
स्टार्ट रे, स्टार्ट स्टार्ट.
चायला आपण काहीतरी खायला आणलं पाहिजे होतं राव, मस्त मजा आली असती नाही का?
हा.
एन्जॉय झाला असता.
एन्जॉय. हा
आता मी लग करून येतो बाहेर.
जाय पण लय लांब नको जाऊ बर का. का रे भाऊ, एक तर आपल्याला माहित नाही, आपण काय पूर्ण फिरेल नाही.
आवरे लय लांब नको जाऊ.
हं?
आता हे जोडीदार आला बर का बाथरूमला. भूतानं दिला आता याला सिग्नल, तरी काही याला कळाना. येतोय मग मागून भूत आता.
बस का?
भूतानं त्याला मारलं ना, आता चाललं वडीत घेऊन.
अरे बस ना का.
आवाज कसा,
लगेच इकडं आम्हाला कळत भाऊ.
आवाज कायच काय चला गाण्याचे वाटत.
हे निघलो आम्ही आता त्याला पाहायला.
ए यार.
अय चप्पल तर इकडेच आहे, मग इकडे.
ए चप्पल. ए,
हं? अय गाण्याला मारलं का नो भूताना?
होय.
चला पळा रे.
तर मित्रांनो फायनली आतली शूटिंग पूर्ण झाली आणि मच्छरांनी बी निम्मा अर्ध खाल्लं होतं आम्हाला. चला आता निम्मी शूटिंग आपण बाहेर घेऊ. लहानपणी ज्या यांनीच पाण्यात लोटलं होतं बरं का त्या भूताला. आणि आता हे चालले मस्तपैकी धरणाकडे.
ए, पळा. ए, चप्पल.
हे आले दोघं आता हे धरणाकडे.
अरे भाई नजर पाहिजे किती भारी.
धरणाकडे येऊन नजारा तर पाहू राहिले, पण यांना ते बी ध्यानात नाही का आपण त्यांना ते तिकडं मारलं होतं म्हणून.
चल खाली.
तुम्ही तरी भूतांना बेवत असन, आम्ही भूतांमध्येच फिरतो बरं का.
बाण शूट घ्या कॅस नका घेऊ. हा इकडं काय तू तिकडून कॅस शूट घेऊ.
हे घेतले केस आणि लावले पुढं. आता भूत चालला त्यांच्या माग.
ओढ. हा, पळ. थांब, पळ ना तू, पळ पळ, पळत राह. माग पाय. तर मित्रांनो, ज्या आलं शूटिंग संपत आले आणि यांना पुरं गोळ घातला तर का. तर मित्रांनो, शूटिंग संपले आणि मोकार एन्जॉय चालू आहे इकडे. तर मित्रांनो, आपण आता इथं एंड केलेलं आहे, कारण की टाइम बी खूप कमी होता. बाकीचं तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटन. Bye bye.